भारताच्या टीमने पाकिस्तानचा पराभव करून आशिया कप जिंकला. आता भारताची पुढील मालिका केव्हा, कोणासोबत? तर रोहित शर्मा आणि विराट कोहली आता केव्हा मैदानात आपल्याला खेळताना दिसणार? तर भारताच्या पुढील मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोन्ही खेळाडूंनी, या दिग्गज खेळाडूंनी कसोटी क्रिकेट आणि टी ट्वेंटी क्रिकेट या दोन्हीमधून निवृत्ती घेतलेली आहे. ते फक्त आता वन डे क्रिकेट खेळणार आहेत. दोन हजार सत्तावीस साली वन डे विश्वचषक होणार आहे. याच्या दृष्टीने हे दोघे आता फक्त वन डे क्रिकेटमध्ये खेळताना आपल्याला दिसणार आहेत. तर रोहित शर्मा आणि विराट कोहली कधी कमबॅक करणार, वन डे मालिका कोणासोबत होणार आहे, हे सर्व आपण पाहूया. तर मित्रांनो, आताच भारताने आशिया कप जिंकला. पाकिस्तानचा आशिया कपमध्ये तीन वेळा दारुण पराभव केला. फायनलमध्येही त्यांचा पराभव केला आणि त्यांचा घमंड भारतीय टीमने तोडलेला आहे. ही टी ट्वेंटी मालिका असल्यामुळे, टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये आशिया कप असल्यामुळे रोहित शर्मा आणि विराट कोहली या मालिकेमध्ये खेळू शकले नाहीत. तर रोहित शर्मा आणि विराट कोहली आता फक्त वन डे क्रिकेट खेळणार आहेत. तर भारताची पुढील मालिका आता सुरू आहे. भारताची कसोटी मालिका सध्या सुरू आहे. भारत विरुद्ध वेस्ट इंडिज ही कसोटी मालिका सध्या सुरू आहे. तर वेस्ट इंडिजची टीम भारतामध्ये कसोटी खेळण्यासाठी आलेली आहे. या सा मालिकेमध्ये दोन कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर ही कसोटी मालिका संपल्यानंतर भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया, भारताची टीम ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरती जाणार आहे. या मालिकेमध्ये तीन वन डे सामने आणि पाच टी ट्वेंटी सामने खेळवले जाणार आहेत. तर वन डे सामन्यामध्ये आपणास रोहित शर्मा आणि विराट कोहली खेळताना दिसणार आहे. प्रथम वन डे सामनेच होणार आहेत. तर आपण पाहूया भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या मालिकेचे वन डे सामन्याचे संपूर्ण वेळापत्रक. पहिला वन डे सामना एकोणीस ऑक्टोबर रोजी होणार आहे. तर दुसरा वन डे सामना तेवीस ऑक्टोबर रोजी, तिसरा वन डे सामना पंचवीस ऑक्टोबर रोजी होणार आहे. तर रोहित शर्मा आणि विराट कोहली आपणास एकोणीस ऑक्टोबर एकोणीस ऑक्टोबरपासून तीन वन डे सामन्यासाठी आपल्याला खेळताना दिसणार आहेत. यासाठी विराट कोहली आणि रोहित शर्माचे जे चाहते आहेत ते यासाठी फार उत्सुक आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? दोन हजार सत्तावीसचा वर्ल्ड कप ध्यानात घेऊन रोहित शर्मा आणि विराट कोहली वन डे क्रिकेटमध्ये खेळणार आहेत. आपणास काय वाटते, रोहित शर्मा आणि विराट कोहली दोन हजार सत्तावीसपर्यंत वन डे खेळतील का आणि ऑस्ट्रेलियाचा पराभव ऑस्ट्रेलियामध्ये जाऊन भारताची टीम करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.